नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या Jadhav farm YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर समोर जी आहे आपली चिंच आणि ह्याला आलेला आपला जो आहे फ्रुटिंग बघू शकता कशा प्रकारे जो आहे मोहर लागलेला आहे. साधारणपणे बघू शकता आपण इथे इथे खूप चांगल्या प्रकारे जो आहे पहिल्या वर्षी याला मोहर लागलेला आहे. आणि झाडाची एज आहे ही अडीच वर्ष आहे, फक्त अडीच वर्षांनी बघू शकता आपण झाडाला खूपच चांगल्या प्रकारे जे आहे फ्रुटिंग आलं आहे. आणि हे फ्रुटिंग कसं आलं हे तुम्हाला मी आधी सांगतो. आपण जो आहे पूर्णपणे याचा जो पाला आहे तो गळला होता. आता बघू शकता आपण जे खाली आहे तो आकर्षक पाल्याचा असा थर साचला आहे, कारण तो झाडाचा जेवढा पाला ज खाली पडन तेवढी त्याला ताण जास्त बसतो आणि चिंचेमध्ये पाला गळणं खूप महत्त्वाचं असतं, बघू शकता आपण. त्याच्यामुळे जो आहे एवढा फ्लावरिंग झाली आहे याला. आता हे फ्लावरिंग तुम्ही बघू शकता, कॅमेऱ्यामध्ये एवढं दिसत नाही क्लिअर, जर आपण समक्ष जर बघितलं तर असंख्य फुलं आहेत, ती किती आहे ती सांगता येणार नाहीत. बघू शकता आपण, म्हणजे प्रत्येक फांदीला आणि प्रत्येक ह्याला अजूनसुद्धा बारीक बारीक फुटायला लागले आहेत. ह्याला सध्या हजारांनी फुलं आहे आणि झाडाची एज फक्त ही अडीच वर्ष आहे. आणि ह्याला जे पाणी आहे मी पाणी देतो, चिंचेला पाणी जर नाही दिलं तर चिंचेमध्ये काय होतं आहे, जी आपली जी फ्लावरिंग आहे ती फ्लावरिंग टिकत नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला पाणी देणं खूप गरजेचं असतं. आपण बघू शकता म्हणजे अशा हजारो संख्येने ह्याला फ्लावरिंग आलं आहे. आता मित्रांनो हे जे फ्लावरिंग आहे हे कसं टिकवायचं मी हे तुम्हाला सांगतो. ह्याला काय करायचं माहिती आहे का, ह्याला पाण्याचं नियोजन आहे हे आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे. जर आपण पाण्याचं नियोजन चांगलं केलं नाही तर ही जी एवढी आपल्याला दिसत आहे फ्लावरिंग ही सगळी गळते. त्याच्यामुळे पाण्याचं आपल्याला नियोजन एकदम चांगलं करायचं आहे. आणि पाणी जे आहे साधारण तीन ते चार दिवसांनी ह्याला पाणी द्यायचं आहे. आता बघू शकता हे एवढी जर हे फ्रुटिंग जर हे करायचे म्हणलं ह्याला पाणी खूपच जास्त लागतं आहे. आणि कोणताही स्प्रे घ्यायचा नाही. जर स्प्रे घेतलं तर आपल्याला माहीत आहे की मधमाशी जी आहे ती आपल्या झाडावर येऊ शकत नाही. त्यासाठी काय करायचे, स्प्रे आपल्याला घ्यायचा नाही, कारण केमिकल असणाऱ्या स्प्रेमध्ये हमला पाचशे पन्नास हे जे अत्यंत केमिकल असे औषध आहेत, ह्याच्यामुळे काय होते माहीत आहे का, मधमाशी आपल्या बागेवर येत नाही आहे. आणि जरी हमला पाचशे पन्नास आपल्याला जरी औषध यूज करायचं असेल तरी फक्त आणि फक्त जो आपला पंप आहे सोळा लिटरचा त्याला फक्त पाच एम एल आणि बुरशीनाशक जे आहे ते सुद्धा कमी प्रमाणात घ्यायचं आहे, तर आपले जी फ्लावरिंग अशी प्रकारे टिकू शकते. आता हे झाडाची एज फक्त अडीच वर्ष आहे. अडीच वर्षामध्येच बघू शकतो आपण किती चांगल्या प्रकारे फ्रुटिंग आले आहे. आणि फक्त आणि फक्त खताचं नियोजन, पाण्याचं नियोजन ह्याच्यावर झालं आहे मित्रांनो. चिंचेला पाणी खूप चांगलं लागतं असा लोकांचा संभ्रम आहे की चिंचेला पाणी लागत नाही आहे, पण गेल्या मी दोन अडीच वर्षापासून पाहत आहे की चिंचेला खूप चांगल्या प्रकारे पाणी लागतं. आता बघू शकता हे हे अशा प्रकारे जे आहेत आता बारीक बारीक चिंचा सेटसुद्धा व्हायला लागले आहेत.
तर अशा प्रकारे आहे आपली ही चिंच बाग अडीच वर्षाची आहे. तर अडीच वर्षामध्ये बघू शकता आपण झाडाची ग्रोथ वगैरे किती झाले आहे. सध्या आता मे महिना चालू आहे. मे महिन्यामध्ये बघू शकता आपण किती सध्या झाडाला हिरवीगार नवटी फुटलेली आणि पालवीसुद्धा फुटली आणि फ्लावरिंगसुद्धा खूप चांगल्या प्रकारे आले आहे. तर फक्त आणि फक्त मित्रांनो पाण्याचं नियोजन चांगल्या प्रकारे करा. तुम्हाला कोणतीही फळबाग लागवड करताना पाण्याचं नियोजन खूप चांगल्या पद्धतीने करा, काही अडचण येणार नाही. आता हे बघू शकता हे दुसरं झाड आहे. हे दुसऱ्या झाडाला सुद्धा बघू शकता आपण कशाच प्रकारे फ्लावरिंग झाली आहे. ही फ्ला फ्लावरिंग मित्रांनो हजाराच्या संख्येमध्ये आहे, मोजू शकत नाही. आणि झाडाचं विशेष म्हणजे एज खूप कमी आहे, अडीच वर्षाचं झाड आहे. माझे व्हिडिओ तुम्ही बघू शकता, जे जुने व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे माझ्या झाडाची एज किती, किंवा माझा जो लागवडीचा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला दिसू शकेल की किती माझा इयरचा व्हिडिओ आहे तो. आणि ह्याला मी नियोजन कसं काय काय केलेलं आहे माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. जरी काही समस्या आली तर मला कमेंटमध्ये तुम्ही तुमचे प्रश्न काही विचारू शकता, मी शंभर टक्के तुमच्या प्रश्नाला उत्तर देणार आहे. बघू शकता आपण कशा प्रकारे आहे फ्रुटिंग. एवढी फ्लावरिंग झाली की खूपच जास्त. आणि मला एवढं म्हणजे वाटतसुद्धा नव्हतं की ह्या वर्षी एवढे ह्याला फ्लावरिंग येईल. साधारणपणे चार पाच वर्ष झाडं असेल त्याला पन्नास किलोच्या प्लसच माल निघाय पाहिजे. असं त्या चिंचाला भाव जर म्हणलं फोडलेलं चिंच तीस हजार रुपये क्विंटल आहे, तीस हजार रुपये क्विंटल लातूरच्या मार्केटमध्ये सध्या भाव चालू आहे. तर बघू शकता आपण अशा प्रकारे आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनलला जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.